नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी समुदायासाठी एक आनंददायक बातमी आहे. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पीक विमा अर्जाची प्रक्रिया सुरू झाली आहे. यावेळी शेतकऱ्यांना कोणतेही सरकारी कार्यालयात किंवा एजंटकडे जाण्याची आवश्यकता नाही. त्यांच्या स्मार्टफोनवरच अवघ्या दहा मिनिटात संपूर्ण अर्ज प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. या नवीन डिजिटल पद्धतीमुळे शेतकऱ्यांचा कौतुकीय वेळ आणि अनावश्यक खर्च वाचणार आहे. मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे सहज अर्ज प्रक्रिया. शासनाने शेतकऱ्यांच्या सोयीसाठी क्रॉप इन्शुरन्स नावाचे अधिकृत मोबाईल ॲप्लिकेशन विकसित केले आहे. हे ॲप गुगल प्लेस्टोअरवरच उपलब्ध आहे आणि D A C and F Y ह्या सरकारी संस्थेने त्याचा विकास केला आहे. शेतकरी बंधू आपल्या स्मार्टफोनवर हे ॲप मोफत डाउनलोड करू शकतात. ॲपचे इंटरफेस अतिशय सोपे आणि वापरकर्ता अनुकूल बनवले गेले आहे. यामुळे तंत्रज्ञानाशी फारशी माहिती नसलेले शेतकरीही सहज सहजपणे ह्या सुविधाचा लाभ घेऊ शकतील. गेल्या काही वर्षापासून सरकार कृषी सेवाचे डिजिटलायझेशन करण्यावर भर देत आहे आणि हे ॲप त्याचाच एक भाग आहे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर शेतकऱ्यांना प्रथम नोंदणी करावी लागेल किंवा जर ते मागील वर्षी ह्या योजनेसाठी अर्ज केला असेल तर त्याच मोबाईल नंबरने लॉग इन करता येईल. लॉग इन प्रक्रियेत ओ टी पी व्हेरिफिकेशन आवश्यक आहे, ज्यामुळे सुरक्षिततेची खात्री होते. एकदा लॉग इन झाल्यानंतर शेतकऱ्यांची मागील वर्षाची माहिती आपोआप दिसून येते. यामुळे त्यांना पुन्हा संपूर्ण माहिती भरण्याची आवश्यकता नसते. नवीन वापरकर्त्यांसाठी नोंदणी प्रक्रिया अतिशय सोपी आहे आणि त्यासाठी फक्त मोबाईल नंबर आणि काही मूलभूत माहिती आवश्यक आहे. सिस्टममध्ये डेटा सुरक्षितता आणि गोपनीयतेची पूर्ण काळजी घेतली गेली आहे. लॉग इन झाल्यानंतर शेतकऱ्यांना P M F B Y insurance ह्या पर्यायावर क्लिक करावे लागते. त्यानंतर राज्य म्हणून महाराष्ट्र, हंगाम म्हणून खरीप, योजना म्हणून P M F B Y आणि वर्ष म्हणून दोन हजार पंचवीस निवडावे लागते. ही माहिती निवडल्यानंतर सिस्टममध्ये टप्प्यावर घेऊन जाते. ह्या टप्प्यात शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्याची माहिती प्रविष्ट करावी लागते. जर त्यांचे खाते आधीपासून नोंदले गेले असेल तर ते निवडता येते, नाहीतर नवीन खाते जोडण्याची सुविधा उपलब्ध आहे. बँक खात्याची माहिती अचूक असणे आवश्यक आहे, कारण भविष्यात मिळणाऱ्या भरपाईची रक्कम ह्याच खात्यात जमा होणार आहे. पुढील टप्प्यात शेतकऱ्यांना त्यांची वैयक्तिक माहिती भरावी लागते. ह्यामध्ये पासबुकनुसारच त्यांचे नाव, आधार कार्डनुसारचे नाव, आधार नंबर, मोबाईल नंबर, वय, जात, प्रवर्ग इत्यादी समाविष्ट आहे. शेतकरी प्रवर्गाची निवड करताना जमिनीचे मालक असल्यास मालक मालक इतरांना भाडे तत्वावर दिले असल्यास हिस्सेदार आणि भाडे तत्वावर घेतली असल्यास भाडेकरू असे पर्याय निवडता येतात. शेतकरी प्रकारात लहान, मध्यम किंवा मोठा शेतकरी अशीही वर्गवारी करता येते. निवासी पत्त्याची संपूर्ण माहिती जसे की पिनकोड, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत इत्यादी नोंदवावी लागते. वारसदाराची माहिती देणे ऐच्छिक आहे, परंतु ती देणे उत्तम मानले जाते. सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे पिकाची माहिती भरणे. यासाठी शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीच्या जमिनीचा तपशील द्यावा लागतो. जिल्हा, तालुका, महसूल मंडळ, ग्रामपंचायत आणि गावची निवड करावी लागते. पिकाचा प्रकार निवडताना एकच पीक असल्यास वैयक्तिक आणि मिश्र पिके असल्यास मिश्र पर्याय निवडा निवडता येतो. पिकांचे नाव, पेरणीची तारीख, सात बारावरील गट नंबर आणि आठ अ वरील खाते क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे. विमा काढण्याची क्षेत्राची माहिती हेक्टरमध्ये नोंदवावी लागते. यानुसार प्रिय प्रीमियम रक्कम आणि मिळणारी रक्कम दिसून येते. हा टप्पा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण यावर भविष्यातील फायदे अवलंबून असतात. सर्व माहिती भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची पायरी येते. बँक पासबुकच्या पहिल्या ना पानाचा किंवा रद्द केलेल्या चेकचा फोटो महत्त्वाचा आहे. जमिनीचे कागदपत्रे जसे की सात बारा आणि आठ अ उतारा हे ऐच्छिक ऐच्छिक आहेत, परंतु अपलोड केल्यास फायदेशीर ठरतात. पीक पेरणीचा दाखला किंवा स्वयंघोषणापत्र देखील अपलोड करता येते. हे सर्व कागदपत्रे फोटो, पी डी एफ किंवा स्कॅन केलेल्या स्वरूपात अपलोड करता येतात. ॲपमध्ये थेट कॅमेऱ्याद्वारे फोटो काढण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. कागदपत्राची गुणवत्ता चांगली असावी, जेणेकरून त्यातील माहिती स्पष्ट वाचता येईल. सर्व प्रक्रिया केल्यानंतर आज अर्ज सबमिट करावा लागतो. यानंतर एक पॉलिसी नंबर तयार होतो आणि भर ती रक्कम त्याच्यानंतर रक्कम दिसून येते. Payment U P I, debit card किंवा नेट बँकिंगद्वारे करता येते. पेमेंट यशस्वी झाल्यावर पॉलिसीची पावती मिळते. ही पावती माझी पॉलिसी ह्या विभागातून काहीही डाउनलोड करता येते. शेतकऱ्यांना ही पावती सुरक्षित ठेवावी, कारण भविष्यात हानी भरपाईसाठी ती आवश्यक असते. पेमेंट प्रक्रिया पूर्णपणे सुरक्षित आहे आणि सरकारी मान्यता प्राप्त पेमेंट गेटवे वापरले जाते. ह्या डिजिटल प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होत आहेत. वेळेची बचत, प्रवासाचा खर्च वाचणे, कागद कागदी कामकाजात क कमी गुंतवणूक आणि पारदर्शकता ह्या मुख्य फायदे आहेत. शेतकरी शेतकरी आता त्यांच्या सोयीनुसार कोणतीही वेळी अर्ज करू शकतात. यामुळे स सरकारी कार्यावरील ताण कमी होतो आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण येते. तंत्रज्ञानाच्या मदतीने कृषी सेवा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक उत्कृष्ट प्रयत्न आहे.